Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल वणी या ठिकाणी सिनियर के जीच्या विद्यार्थ्यांचा पदवीदान समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
कार्यक्रमाची सुरुवात शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अमोल देशमुख, के आर टी कॉलेज व्यवस्थापन समिती अध्यक्ष राकेश थोरात, मुख्याध्यापिका श्रीमती सोनाली काळे आणि उपस्थित पालकवर्ग यांनी सरस्वती मातेचे पूजन करून दीप प्रज्वलन केले. सिनियर के जीतील विद्यार्थी योगेश कार्तिक आणि विद्यार्थिनी मनियार माहेनूर यांनी नृत्याविष्काराने आपला आनंद सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. यावेळी अमोल देशमुख, मुख्याध्यापिका श्रीमती सोनाली काळे, राकेश थोरात, उपस्थित पालक गोरक्षनाथ कड, सचिन हिरे भालेराव आणि शाळेचे शिक्षक वृंद यांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांना पदवी बहाल करण्यात आली. त्यानंतर मुख्याध्यापिका सोनाली काळे यांनी सर्वप्रथम सिनियर के जीतील विद्यार्थ्यांचे आणि या कार्यक्रमास विशेष परिश्रम घेणाऱ्या शिक्षिका श्रीमती रुक्मिणी शर्मा, वैशाली पवार, राहत पिंजारी यांचे देखील अभिनंदन केले. यावेळी योगेश पठाडे यांनी कार्यक्रमाविषयी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर शाळेचे आभार मानले. के आर टी कॉलेज व्यवस्थापन समिती अध्यक्ष राकेश थोरात यांनी देखील आपल्या भाषणाद्वारे कार्यक्रमाचे विशेष कौतुक केले. शाळेच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक जावेद पिंजारी यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेच्या शिक्षिका श्रीमती सुजाता देशमुख यांनी उपस्थित विद्यार्थ्यांचे आणि विशेष परिश्रम घेणाऱ्या सिनियर के जीच्या शिक्षिका यांचे आभार मानले. कार्यक्रमास पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.